नमस्कार, Maha 83 DailyNewsमध्ये स्वागत. वटपौर्णिमेचे वैशिष्ट्य सामान्यतः जून महिन्यामध्ये ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा येते, यास वटपौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी लक्ष्मी नारायणाच्या पूजेसह विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाला प्रदक्षिणा घालून त्याची पूजाही करतात. आपण पाहत आहात एक आगळा वेगळा वटपौर्णिमा उत्सव ठाणे शहरामध्ये साजरा होत आहे. नवशक्ती प्रतिष्ठान या संस्थेतर्फे वटपौर्णिमा निमित्त वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी आलेल्या प्रत्येक महिलेला या नवशक्ती प्रतिष्ठानच्या वतीने एक एक तुळशीचे रोपटे देण्यात येत आहे. नवशक्ती प्रतिष्ठानच्या वतीने सदर उपक्रम हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उपक्रम राबविण्यात येत आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा तुळशी रोपटे देण्याचा उपक्रम सौ समिषा समीर मार्कंडे व नवशक्ती प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात येत आहे. नवशक्ती प्रतिष्ठानच्या वतीने ठाणे पूर्वेकडे हा उपक्रम राबवण्यात आला. सदर प्रसंगी नवशक्ती प्रतिष्ठानच्या कार्यकारी सदस्या राजश्रीताई वारेकर, स्नेहल वीर, सुधा पवार, कोमल कदम, रेखा ढगे, सुषमा राठोड, श्रुतिका कोळी व इतर महिलाही यावेळी उपस्थित होत्या. सदर प्रसंगी काय आहे हे उपक्रम जाणून घेऊया नवशक्ती प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सौ समिषा समीर मार्कंडे यांच्याकडून. Thank you, thank you.
सर्वप्रथम माझ्या सर्व महाराष्ट्राच्या भगिनींना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज हा दिवस महिलांसाठी खूप खास आहे, कारण त्या प्रामाणिक
ह्या सगळे वर्षाचे सणसूद नवऱ्यांसोबत सुखदुःखात उभं राहून त्यांच्यासोबत आज सणाला एक
की
च्या मागे आहोत म्हणून. पण मला असं वाटतं आज त्यांच्यासाठी, आज त्या प्रत्येक महिला तिच्या पतीसाठी आज प्रार्थना करते वडासमोर आणि सांगते की माझ्या नवऱ्याला सुखात राहू दे आणि माझं कुंकू कायम असू दे. पण मला असं
माझ्या महिला भगिनींसाठी आज मी एक अनोखा कार्यक्रम घेतलाय नवशक्ती प्रतिष्ठानच्या
की हे तुळशीचं रोप देऊन आज बघतोय, हे पावित्र्याचं रोप
वतीचं लेणं त्यांच्याही आयुष्यात
चांगली बहर राहू दे आणि त्यांनाही सुखाने राहू दे आणि त्यांच्या सहकार्यालाही सुखात राहू दे, ह्याच्यासाठी एक छोटासा उपक्रम मी नवशक्ती प्रतिष्ठानाच्या वतीने आज घेतलेला आहे.